गुजरातच्या कांद्यावरील निर्यात बंदी उठवली, मग महाराष्ट्रातील का नाही, असा भेदभाव का? कांदा निर्यात बंदी, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांशी गद्दारी केली, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये घेऊन गेले, महिला सुरक्षित नाही, महिलांवर अत्याचार करणाऱ्या प्रज्वल रेवन्नाला पाठीशी घालताय, म्हणून यंदा महाविकास आघाडी महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा जिंकणार असून दिल्लीत आपलं सरकार येणार आहे. मोदींना यंदा दिल्लीपर्यंत पोहोचू देणार नाही, अशी सिंहगर्जना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धुळ्यातल्या सभेत केली आहे. तसेच संविधानाच्या संरक्षणासाठी बच्छाव यांना दिल्लीत पाठवा, असं आवाहन देखील ठाकरे यांनी मतदारांना केलं आहे. ते धुळ्यात आयोजित महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचार सभेसाठी आले असता बोलत होते. यावेळी त्यांनी विरोधकांचा जोरदार समाचार घेत टीका केली आहे. अजूनही महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या नेत्यांवर दमदाटी सुरू आहे. चार जूनपर्यंत थांबा, आमचे सरकार आल्यावर तुम्हाला सुरतच्या गुहेतून बाहेर काढू, असा सज्जड इशारा देखील ठाकरे यांनी विरोधकांना दिला आहे. महाराष्ट्रातील सर्वच उद्योगधंदे गुजरातमध्ये जात आहे. दोन गुजराती महाराष्ट्राला लुटत आहे. ही लूट थांबवण्यासाठी पंजा निशाणी समोरील बटन दाबून समोरील उमेदवाराचे डिपॉझिट जप्त करा. तुमचं एक बोट हुकुमशाहीला गाडण्यासाठी पुरेसे आहे. आपल्याकडे तर पंजा आहेच, त्यामुळे चार जूनला चित्र स्पष्ट होईलच, असं देखील ठाकरे यांनी म्हटले आहे. याप्रसंगी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार कुणाल पाटील, माजी आमदार अनिल गोटे, माजी आमदार शरद पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव, शिवसेनेचे महेश मिस्त्री, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, डॉक्टर सुशील महाजन, महिला नेत्या शुभांगी पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, राष्ट्रवादीचे रणजित राजा भोसले यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई वडिलांचे संस्कार आहेत. मोदीजींच्या व्यासपीठावरती ते बोलले बहीण भावाच्या नात्याबद्दल. मी ते शब्द उच्चारू शक सुद्धा शकत नाही. एवढ्या बिभत्सपणाने आणि विकृतपणाने मुनगंटीवार बसले तिकडे आमचे सांस्कृतिक मंत्री. ही संस्कृती महाराष्ट्राची. मुद्दा म्हणून तुम्ही बघा ते काय बोलले बहीण भावाच्या नात्यावरती. बहीण भावाच्या पवित्र नात्याला सुद्धा तुम्ही बदनाम करताय. अरे, तुम्ही भाजपवाले, तुम्ही आम्हाला काय हिंदुत्व शिकवता? तुम्हाला बहीण भावाचं नातं नाही माहीत आणि तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं? मोदींच्या हातामध्ये म्हणे देश सुरक्षित आहे. अहो, देशातल्या महिला सुरक्षित नाहीये. तिथल्या त्या क्रीडापटू, महिला क्रीडापटू त्या तिकडे बसल्या होत्या आंदोलन ना प्रधानमंत्री तिकडे जात. आणि आता काल परवाकडे घडलेली घटना आहे ती कर्नाटकमध्ये. बघितलं का तुम्ही व्हिडिओ? तो काय नाव?
म्हणजे मोदींनी जाहीर सभेत सांगितलं, या रेवण्णाला मत म्हणजे मला मत. मग त्यांनी केलेले गुन्हे हे तुमच्या माथी मारायचे की नाही मारायचे? मारले पाहिजेत ना. पण तो रेवण्णा आज फरार झालेला आहे. म्हणजे इकडे साध्या साध्या शिवसैनिकांच्या घरी, काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या घरी तुम्ही रात्री अपरात्री पोलीस पाठवता. अजूनही दमदाटी सुरू आहे. एक तर भाजपात आहे, मिंद्याकडे जा, नाही तर तुरुंगात जा. अरे चार जून पर्यंत थांबा जरा. पाच जून जेव्हा उजाडेल तेव्हा आमचं सरकार तिकडे दिल्लीत आलेलं असेल. मग तुम्ही कोणत्याही बिळात लपा, अगदी सुरतच्या बिळामध्ये जरी लपलात तर ती बिळं खणून काढून तुमच्या शेपट्या धरून तुम्हाला आम्ही उलट लटकवल्याशिवाय राहणार नाही. मोदी सरकार तर येत नाहीच, हे बुरसटलेलं सरकार, थापेबाज सरकार परत येत नाही, येऊ द्यायचं नाही. पण जर का हे सरकार पुन्हा आलं तर जो प्रज्वल रेवण्णा आज पळून गेलेला आहे, थांब रे बाबा, महिला बालकल्याण प्रज्वल रेवण्णा जो अत्याचारी आहे, बलात्कार केले, फिल्म्स काढले, खेचत आणून मोदीजी तुमच्या गळ्यामध्ये त्याची जबाबदारी आम्ही बांधल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही त्याला मत म्हणजे तुम्हाला मत असं सांगितलेलं आहात. सरकार येणार म्हणजे येणारच. आला एक अशी थापड मारली पाहिजे की समोर त्यांचा जो उमेदवार आहे त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि ती जप्त करण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे. दोन वेळा ते जरी निवडून आले असले तरी सुद्धा केवळ तुम्ही एका बोटाने त्यांचे बारा वाजवू शकता, फक्त एक बोट. हे सगळे मस्ती आता दाखवत असतील, केंद्रीय यंत्रणेची मस्ती दाखवत असतील, पण तुमचं एक बोट या हुकुमशहाला गाडून टाकण्यासाठी समर्थ आहे. आणि आमच्याकडे तर अख्खा हाताचा पंजा आहे, किती बोटं पाहिजे, सगळी मतच मत आहे. म्हणून एकदम मजबूतीने वज्रमूठ आवळून आपल्या शोभाताई हक्काच्या खासदार यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन दिल्लीमध्ये पाठवा ही एक विनंती करतो आणि आपली रजा घेतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मौलवीगंज येथील पान दुकान चालकाविरोधातील कारवाई टाळण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या आझादनगर येथील पोलीस कॉन्स्टेबलसह खाजगी पंटरला बारा हजार रुपयांची लाच घेताना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे. एसीबीच्या कारवाईमुळे पोलीस दलात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख व खाजगी पंटर अब्दुल बासित अन्सारी असे रंगेहात पकडलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पान दुकान चालकाला दुकान चालवण्यासाठी व गुटखा विक्रीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी तसेच जनावरांच्या वाहतुकीवर कारवाई न करण्याकरिता आरोपींनी तीस हजार रुपयांची मागणी केली होती. त्यातील सतरा हजार रुपये तक्रारदाराने दिले देखील होते. उर्वरित बारा हजार रुपयांची रक्कम स्वीकारताना खाजगी पंटरसह पोलीस कॉन्स्टेबलला मौलवीगंज येथे एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे.
सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षका शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, वाचक पोलीस उपअधीक्षक नरेंद्र पवार, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे धुळे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एसीबीच्या पथकाने कारवाई केली आहे.
आझादनगर पोलीस स्टेशन धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख आणि एक त्यांचा खासगी पंटर अब्दुल बसीत अन्सारी अशा दोघांना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेच्या पथकाने तेरा हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना रंगेहात पकडलेला आहे. या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहे त्यांचं मौलवीगंज परिसरामध्ये पानाची दुकान आहे आणि या दुकानामध्ये गुटख्याची विक्री केली जाते असं त्यांच्यावर आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल, होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता तीस हजार रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते सतरा हजार रुपये हे तक्रारदार यांनी दिनांक पाच मे रोजी त्यांना भीतीपोटी देऊन टाकले होते आणि उर्वरित जो तेरा हजार रुपये त्यांचे देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदार यांनी ए सी बी धुळे कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्यावेळेला खात्री केली तेव्हा खाजगी पंटर आणि हे जे काही आरोपी लोकसेवक अझर शेख आहे यांच्याकडून लाचेची मागणी झाल्याची खात्री झाली आणि जी लाच रक्कम आहे ही रंगेहात स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने त्यांना अटक केलेली आहे. या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाचेची मागणी केल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क करावा. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. उत्तर प्रदेशमधील मैनपुरी येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या स्मारकाची विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा अशा मागणीचे निवेदन राजपूत समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. सदरील घटनेचा राजपूत समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत असून विटंबना करणाऱ्या व्यक्तींचा तात्काळ शोध घेऊन त्यांना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी अजित सिंह राजपूत, रत्नदीप सिसोदिया, रामचंद्र कोर, महेंद्र सिंग सिसोदिया, रावसिंग गिरासे रिपीट रावसाहेब गिरासे, दिलीप गिरासे, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, सुभाष राजपूत, प्राध्यापक विजय सिंह सिसोदिया, कामेश सिसोदिया, सचिन राजपूत, प्राध्यापक विजय सिंह सिसोदिया, निलेश राजपूत यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्तर प्रदेश येथील मैनपुरी येथे आमच्या सर्वांचे समाजभूषण, हिंदू कुलसूर्य, संपूर्ण भारताला ज्यांचा अभिमान आहे असे वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांच्या स्मारकावर काही अज्ञात समाजकंटक यांनी चप्पल बुटानिशी चढून त्यांच्या स्मारकाचा अवमान केलेला आहे. त्यांच्या ह्या घटनेचा महाराष्ट्रातील तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व राजपूत समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आज आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी संपूर्ण राजपूत समाज, सर्व संपूर्ण राजपूत समाज संघटना धुळे जिल्ह्यातील या ठिकाणी आलेले आहे आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. जर प्रशासनाने याच्यावर त्वरित कारवाई केली नाही, त्यांना त्वरित अटक केली नाही, या नराधमाला शासन दिलं नाही, तर आम्ही राजपूत समाज हा रस्त्यावर उतरेल आणि येणाऱ्या लोकसभेला राजपूत समाज हा मतदानातून आम्हाला आमच्या भावना आम्ही कळवणार आहोत. राजपूत समाज या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे सर्वच संशयास्पद हालचालींवर करडी नजर ठेवली जात असताना धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकास गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की धुळे शहरातील आग्रा रोड परिसरात एका दुकानात दुकानातील बॅगेत जवळपास पंचावन्न लाख रुपयांची रोकड ठेवलेली अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी बॅगेमध्ये पोलिसांना अंदाजे पंचावन्न लाख रुपयाची रोकड आढळून आली आहे. पोलिसांनी रोकडसह तीन जणांना ताब्यात घेतले असून हे पैसे नेमके कशासाठी व कोणी आणले होते याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकामार्फत करण्यात येत आहे. या कारवाई संदर्भाची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या टीमला एक अशी एक खबर मिळाली होती की एका दुकानामध्ये साधारणतः पंचावन्न लाख रुपये एका इसमाने ठेवलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी आपण गेलो असता आपण तीन लोकांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्याच्यामध्ये ती जी बॅग आहे त्याच्यामध्ये पंचावन्न लाख रुपये आहेत. आम्ही त्या तिन्ही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. संबंधित बॅग देखील आपण इथे आणलेली आहे. त्याप्रमाणे आता पंचनाम्याचं का काम सुरू आहे आणि त्याप्रमाणे आपण इन्कम टॅक्सला देखील कळवलेलं आहे आणि माननीय इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत. त्यांचं असं म्हणणं आहे की एका एक्स वाय झेड इस्माने, आता इथे नाव सांगणं योग्य नाही, एक्स वाय झेड इस्माने त्यांना ती कॅश इथे ठेवायला लावली होती. त्याच्यामुळे तो जो इसम आहे तो अजून ताब्यात नाही. हे तीन इसम जे आहेत त्यांचं इंट्रोगेशन चालू आहे. तो संबंधित इसम ताब्यात आल्यानंतर कॅश कशासाठी होती, इतकी मोठी कॅश कुठून आली होती याचा सगळा उहापोह केला जाईल आणि त्याच्यामध्ये इन्कम टॅक्सचे लोक देखील आणि फ्लाईंग स्क्वॉडचे लोक देखील आमच्याबरोबर असतील.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे यांच्या दालनात संपन्न झाली आहे. मागील सभेत मंजूर केलेल्या ठरावावर केलेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्यात आला. तसेच मतदानाची टक्केवारी वाढवण्याविषयी चर्चा देखील करण्यात आली. तर अनेक गावात पाण्याच्या टँकरने पाणी पुरवठा होत असून पाण्याच्या टंचाईबाबत उपाययोजना केले पाहिजे असे मत देखील काही सदस्यांनी मांडले. एकंदरीत खेळीमेळीच्या वातावरणात जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा संपन्न झाली. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे, शिक्षण व आरोग्य सभापती सोनी कदम, महिला व बालकल्याण सभापती ज्योती बोरसे, सदस्य पोपटराव सोनवणे, महावीर सिंह रावल यांच्यासह सर्वच विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेतर्फे संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या सातशे सहाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम सहा मे रोजी संत शिरोमणी गोरोबा काका चौक सुभाषनगरात सुभाषनगर येथील कुंभार खुंटावर संपन्न झाला आहे. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संत गोरोबा काका यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष सुरेश बहाळकर यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करून मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमात श्री हेमंत दगाजी चव्हाण यांची लघु पाटबंधारे विभाग वाशिम येथे कार्यकारी अभियंता पदावर नेमणूक झाल्याने त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते खानदेश रत्न पुरस्कार देऊन विशेष सत्कार करण्यात आला. तर हिरामन गवळी यांनी आपल्या भाषणातून संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या जीवन कार्याचा गौरव केला. बाळकृष्ण वाघ यांनी आलेल्या पाहुण्यांना स्वखर्चाने रसनाचे वाटप केले. तर कार्यक्रमस्थळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी नगरसेविका पुष्पा बोरसे, मायादेवी परदेशी, हिरामन गवळी, देवेंद्र सोनार, दिनेश बागुल, माजी महापौर प्रदीप करपे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी खानदेश कुमार विकास व शैक्षणिक संस्थेच्या वतीनं संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या सातशे सात पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्दिष्ट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की संतांची ही भूमी महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक संत निर्माण झाले, परंतु गोरोबा काका असे एक संत होऊन गेले की त्यांची सत्व परीक्षा म्हणून संत श्रेष्ठ म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झाली होती. असे गोरोबा काकांचा आज सातशे सातवी पुण्यतिथीनिमित्त आज हा कार्यक्रम संत गोरोबा चौक जुने धुळे या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या याच्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. या या कार्यक्रमासाठी धुळे शहरातून, शिंदखेडा, शिरपूर, साक्री या भागातून, ग्रामीण भागातून अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज मला आनंद होतोय की आज आपण खऱ्या अर्थानं गोरवा काकांच्या या पावन चरण्यामध्ये आपण नतमस्तक झालेलो आहोत. आणि आज समाज एकजूट करण्याचं काम ज्याप्रमाणे संतांनी केलं त्याप्रमाणे या कुंभार समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत. मी या ठिकाणी आदरणीय भांबरे साहेब, देवादादा सोनार, प्रतिभाताई चौधरी, नानासाहेब करपे, भिकाना पारवाडे, किशोरभाऊ जाधव, हिरामाप्पा गवळी या सगळ्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. कारण की खऱ्या अर्थानं आपल्याला ती आवश्यकता आहे की आज आपला हिंदू धर्म कुठेतरी याच्यामध्ये अडखळत आला असताना आज मोदी साहेबांच्या विचाराने आपण आज या धुळे शहरामध्ये आदरणीय बाबासाहेब भामरे यांना या पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि त्या सोन्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. म्हणून आज संपूर्ण कुंभार समाज या ठिकाणी वचन देतो की बाबा भामरेंच्या मागे सतत राहणार आहेत आणि वीस तारखेला अख्खा सर्व समाज समाज हा त्यांना मतदान करणार आहेत, या ठिकाणी त्यांनी गवाही देतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.